भूक लागली जरा हा.
तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी दीक्षाच्या दुनियामध्ये आले. तर मी तिच्या ब्लॉगची सुरुवात केलेली आहे. तर आम्ही इकडं महाबळेश्वरला आलोय, सर्वेसाठी आलोय. म्हणजे अर्धी अर्धी ट्रिप तर आम्ही केलेली आहे, थोडंसं अर्धा अजून करायचं आहे, रूम शोधायची आहे.
बर बर.
तर चला आता. तर मी हे माझ्या मैत्रिणींना दाखवणार, मी यूट्यूबवर आलेले.
<laughs> तर काव्याला ती माझ्या यूट्यूबमधून तिच्या मैत्रिणींना हा व्लॉग दाखवायचा आहे म्हणून तिनं व्लॉगची सुरुवात केली आहे. तर खरंच जसं काव्यानं सांगितलं तसं आज आम्ही आलो आहे महाबळेश्वर येथे सर्वेसाठी. छोटीशी ट्रिप पण आहे आमची. आमच्यासोबत छोटे छोटे बाळं आहेत.
हाय.
हां, हाय करा सगळ्यांना.
हाय.
तर आम्ही व्लॉगची सुरुवात फार उशिरा केलेली आहे आणि आम्ही निघालोय आता
गावाला.
गावाला.
मारुती मामा. दोन गावाचा सर्वे झालाय, अजून दोन गावं फिरायचे आहेत, मग हॉटेलवरती जायचं, मग तिकडे स्विमिंग पूल आहे.
हम्म. मग तुम्ही एन्जॉय करणार.
हा,
आणि आम्ही आणि आता पोहायचंय पोहायचंय.
हा, पोहताय, पोहायचंय का?
हा, मसे मी येते, मसे बी येते.
बर बर बर, चालतंय. हा, स्विमिंग येते तुला?
हा.
तर दोन गावे फिरणार, मग आम्ही हॉटेलमध्ये जाणार.
चला
तर जेवले आम्ही.
चल, भेटूया नंतर.
बाय.
गाईस,
हा,
आज मी ना आता पोहायला जाणार आहे स्विमिंग. आणि स्विमिंग बघायला काय जाणार ते
सर्वे राहिला तसंच पहिले पोहायला जाणार आहे.
काय ग म्हणणार?
काय ग?
Juice Juice.
juice.
Maruti मामा हे उघड.
हम्म. ह्याला शेकरू असं पण म्हणतात आणि खूप आवाज करत होतो पण हे मगाशी.
काय केली काय केले? हॅलो.
चला बघायला. ऍक्च्युली आम्हाला ना मिळतच नाही येत रूम. ए इकडे या, चला.
काव्या इकडे.
काव्या, किती सुंदर दिसते ह्याच्यात ग्रीनरी ग्रीनरी. आता वाजलेत किती हो बघा जरा घड्याळ.
सहा वाजलेत.
सहा वाजलेत तरी अजून आमचा ठा राहायचा ठिकाणा नाहीये. आम्ही तो दोन तीन ठिकाणं पाहिले, आम्हाला काही भेटले नाही. आता फायनली असा आम्ही विचार करतोय की जिथं स्विमिंग नसेल तिथंच आपण डन करूया. तिथं काही वेळेचं बंधन नसेल ना? विदाऊट स्विमिंगवाला तुमच्या मिस मित्राचं नाही का तिथं?
तिथे जायचं.
तिथं वेळेचं बंधन नाही ना?
ती बेडरूम आहे तिला.
हां
हो,
चला मग
ह्यांना कुठं पाण्यात बुचकावायचे पण.
तिथं शॉवर खाली आता करावं लागेल काय तर. खरं तर आदिती आणि काव्याला आम्हाला स्विमिंगसाठी एवढा अट्टहास होता, एवढं चांगलं बघण्याचा, पण आम्हाला अवेलेबल नाही झालं. तर चला चला, इथं कसं आहे माहिती आहे का, घरात राहिल्यासारखे. घ्या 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 आधी आधी चल ना, बसा ना.
त्या ते वरी बघ ते पक्षी.
इकडं पण आम्हाला राहायला भेटलं नाही, त्याच्यामुळं आम्ही आलोय आता सरकारी विश्रामगृहामध्ये.
सो बॅड न्यूज, आम्हाला स्विमिंग पूल भेटत नाही, घर भेटत नाही. आठ वाजेपर्यंत, सात वाजेपर्यंत नाही भेटले तर घरी.
हम्म, घरी जायचं गपचूप. ठीक आहे.
म, आम्हाला पण काय करता येणार ना अशी परिस्थिती.
हम्म, बघूया, होप सो आपल्याला चांगलं एखादं राहायला चांगलं ठिकाण मिळेल, है की नाही?
चांगलं आहे इकडं पण तसं,
छान आहे ना, मस्त आहे एकदम डोंगर, सगळे जंगल. बघू आता आम्हाला काय होते, भेटते की नाही भेटते.
पण स्विमिंग पूलचे चान्सेस नाही.
हम्म. तर आता आम्ही आलेलो आहोत चौथ्या रिसॉर्टवर. माहीत नाही आम्हाला भेटते का नाही भेटत.
बंगलो आहे वाटतं इकडं,
आणि हा आहे ग्रँड रिसॉर्ट. आता बघू इकडे माहीत नाही भेटेल चांगलं असं वाटतंय, भेटावं आता इथं तरी फायनल.
चांगलं फ्रेश आहे इकडं.
आणि
वरची काच उघडीच ठेवली आपण आनंद. वरची काच उघडी ठेवली, वरनं उडी मारून नाही ना आज जायचं.
ऐक,
मग ते ते तर महत्वाचं आहे. तिथून
खाण्याचं काय आहे का?
खायचं नाही पण
बरं चला चला.
तर हे बघा अख्खा स्विमिंग पूल आहे इकडं. I hope आम्हाला भेटायला पाहिजे. बेबी पूल आहे, अख्खा भेटायला पाहिजे, लय मज्जा येईल. रूम तर दाखव म्हणजे भेटलेत आम्हाला. आता रूम्स आम्ही बघायला चाललोय. I hope यार भेटून दे swimming pool pool oh my god भेटून दे. चाललोय रूम बघायला. तर बघू आता कशी आहे रूम. I hope यार भेटून देतात, बजेट पण असायला पाहिजे. चलो गेम्स रूम आहे इकडं, गेम्स रूम आहे. आता आम्ही वरती चाललो आहे, बहुतेक खाली जायचं आहे. चला.
ही बहुतेक पहिली रूम आहे. चलो तुम्हाला रूम टूर करते.
ये ये
ठीक है, हाँ ठीक है।
कितना लोग है?
वॉशरूम,
पांच पांच लोग हैं, दो तीन बच्चे हैं।
अच्छा, ऊपर लोग के पास बाजू वाला
बाजू वाला नहीं है।
अभी क्या है मम्मा?
नहीं नहीं, ऊपर का एक रूम दिखा था आपको, वो चार बेड का है।
ऊपर का दे, अच्छा चार बेड का है।
हाँ हाँ हाँ
हा
चलो।
कधी घालत होत ग कपडे मम्मा?
गॅलरी,
तो आता कपडे नाही तर काय घेतले?
कधी घालायला?
गॅलरी.
तुमच्यासाठी आपल्याला आधी रूम पाहिजे ना.
होईल का गॅलरी वरून बघू शकतो
अरे यार,
अशी.
इथं असला.
नाही, ती एक आहे ना, ती एक आहे.
ते पण सोफा कम बेड आहे.
सोफा कम बेड आहे.
अच्छा, एक दोन तीन चार.
कुठंतरी जुळत येते.
हा, तर इथं आम्हाला एक सिंगल आणि एक डबल अशी रूम आहे, पण एकात दोनच बेड आहेत, त्याच्यामुळं आता आमचं इथे पण प्रॉब्लेम आहे, पण आम्ही ॲडजस्ट करणार आहोत इथंच, कारण हा एरिया जरा सगळ्यांनाच आवडलेला आहे.
खरंच स्विमिंग पूल मोठा आहे, सगळे खेळू शकतात.
स्विमिंग पूल आहे सगळ्यात महत्त्वाचं, आणि ओपन स्पेस आहे, असा बसून मस्त संध्याकाळी छान असा जेवायला, हां चिल करू शकतो, चिल.
पहिली गोष्ट चिल करू शकतो. ही अख्खी गॅलरी आहे, इतका एरिया आहे आपला.
इथं बसाय पण छान आहे आपल्याला.
फिरून फिरून थकलेलं आहे, पडलेलं आहे इकडं. अजून अजूनही काय रूमचं फिक्स नाही. गॅलरी पण खूप छान वाटली.
मग ती जी चार बेड वाली जी आहे मी आहोत एवढे जण पुढे जातो टाकू म्हणत होता, मग तुम्हाला झोपायला टाकू मग दोघांना झोपायला खाली नको नको.
चला दुसरीकडं. आता मला असं वाटतंय स्विमिंग स्विमिंग पूलमधले पण सगळे गेलेले आहेत आता.
आणि मग आता मी म्हटलं करा ते पण हे पण दोन्ही पण करा, होय का नाही?
म्हणजे आता ही आमचं जर फिक्स झालं तर मग आमचंच आता अख्खा स्विमिंग पूल आहे ना गो.
त्याच्यात चार बेड वाला त्याच्यात आपण जाऊ.
चलो बा, झालं फिक्स झालंय का ना आम्हाला?
असा कॅमेरा नाही पकडायचा, असा पकडायचा.
हा सॉरी. तर आता आम्हाला जरा स्विमिंग पूलमध्ये जायची, आता खूप खाज सुटली आहे. खाज
अरे कहना क्या चाहते हो?
मिटलेली ती परत आली आहे.
काही शब्द वापरते असं जायची खाज सुटलेली.
बॉल बॉल त्यांचा बॉल बघ ना, तिकडंच आहे त्यांचा बॉल. आपण घेऊ शकतो की त्या बॉलने.
जाऊ दे काय बंद करा शूटिंग आणि काढ एक फोटो माझा.
फिक्स आहे. I am so happy.
हॉस्टेलला लावतो.
Swimming पूलमध्ये पण जाऊ. ॲक्च्युली सगळे पूल खूप डीप आहेत. तो एक नाही का मी एकदम स्टार्टिंगला दाखवलेला, दोन्ही पूल डीप आहेत. मग तिकडं आम्ही ॲक्च्युली जाणार आहे तिकडं, बघू आता काय होतंय. अरे खरंच खूप डीप आहे.
कोणता पलीकडचा?
हा तो पण जो आपण बेबी पूल बोलत होतो ना, तो मोठ्यांचा आहे.
हम्म. नाही होऊ शकत. मग ते जे आहे ना, ते हे दिसतंय ना, थांबा, मी ते दिसतंय ना, मग मला आणि आधी मी तर तिकडेच घुसणार आहे बाबा. आता बघू काय होतं आता, कारण की ती स्लाईडमुळे थोडंसं इंटरेस्ट आला ना त्याच्यात जायला. नाही तर कोणतरी मोठं पाहिजे, नाही तर कोणतरी मोठं पाहिजे आपल्याला त्याच्यात जायला, घसरगुंडीच्या ह्याच्यात जायला.
एक्साइटेडमेंट होईल ना.
हा, खूप. बघ काय होतंय काय नाही. ए चुप. तर आता बघू काय होत. तर आता आम्हाला काय वाटतंय, पाणी डीप नसतं आम्ही आता उडी हाणली असते ह्या ना ग.
हा.
पण डीप आहे आणि स्विमिंग आमच्या दोघींना नाही येत. आम्ही फक्त काम नावापुरतं आम्ही बोलतो, अरे येती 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 स्विमिंग पूलमध्ये जायचं, पण खरं तर कोणालाही नाही येत, कोणालाही नाही. आम्ही स्विमिंग पूलमध्ये आलेलो आहे. Okay bye bye guys, bye bye.
ए जा Chamu.
हा, असं असं जाऊन यायचं, असं जाऊन वापस यायचं.
भीती कसली वाटते मला, माकड नको.
मला पण सायकल खेळायची दे.
सायकल खेळायची? बर, त्यांनी दिली नाही का तुला सायकल?
घेते.
हा, पाणी तर असं बर्फासारखं आहे. हं. खूप थंडी आहे. हा, दोन रूम. जेंट्स खाली राहतील आणि लेडीज आम्ही वरती. हं. हा.
अरे हे गार पाणी आहे कसं.
तर व्लॉगला नेहमीप्रमाणे माझ्या उशीरच होतो आणि असाच मी आज काय व्लॉग सुरू केला नाही, काव्याने व्लॉग सुरू केला होता.
हाय.
आणि ॲक्च्युली आमचा प्लॅन थोडासा काय म्हणतात तो विस्कळीत झाला. आम्ही आलो होतो खरं तर महाबळेश्वरला, आम्हाला सर्वेसाठी यायचं होतं आणि आमचं असं काय हॉटेल बुकिंग नाही, काय नाही, आम्ही असंच आलो.
पण ॲक्च्युली किती फिरलो किती फिरलो
आणि नेमकं काव्याला आणि आदितीला स्विमिंग करायची होती, तर त्याच्यासाठी आम्ही स्विमिंगवालं रिसॉर्ट बघत होतो.
तर भेटलं नाही. मग मी काय बोलले, आता थकलो, सात वाजेपर्यंत नाही भेटलं तर घरी पण जाऊ शकतो आपण. तर मग मी काय बोलले, नाही भेटले तर मग जिकडे स्विमिंग पूल ना तिकडं बघा.
हम्म. तर आम्ही एवढे रिसॉर्ट फिरलो, एवढे रिसॉर्ट फिरलो आणि शेवटी आम्हाला ग्रँड रिसॉर्ट असं नावाचं एक महाबळेश्वरमध्ये रिसॉर्ट मिळालं.
फायनली मारुती मामाच्या ह्याच्याने आम्हाला भेटलं.
हो.
बाबा
आणि मग आम्ही इथं आलो आता आणि अ, आम्हाला म्हणजे जसं हवं होतं तसंच मिळालं ॲक्च्युली.
तो कोई नहीं, ठीक है बेटा, पानी में बैठ
तिथं अ, बाहेर पण छान एरिया आहे.
Swimming pool
मी सकाळी तुम्हाला इथला सगळा area, हो, आपण गेट पासून आम्ही दाखवतोय.
A to Z दाखवल, कारण की ॲक्च्युली आता सगळे जेवायला बसले आणि आमचं जेवण झालेलं आहे म्हणून आम्ही झालेलं आहे, बसलेलो आहे.
हम्म हम्म. तर आम्ही असं शांत एका ठिकाणी असं बसलेलो आहोत आणि
मम्मी चला.
ॲक्च्युली मी तुम्हाला स्विमिंग पूल दाखवला आहे, तुम्हाला स्विमिंग पूल दाखवला आहे मी.
एक मिनिट, एक मिनिट, पुढचं बोलायचंय. हम्म.
तर मग उद्या मी तुम्हाला अख्खं टूर करेन.
येस. हा, तर ह्या रिसॉर्टची मी तुम्हाला सगळ्या चांगल्या चांगल्या गोष्टी सांगणार आहे उद्या. माझ्या माझ्यासोबत माझी असिस्टंट काव्या पण असेल.
रूम पण
आणि अं, विशेष म्हणजे ना हे रिसॉर्ट आम्हाला खूप कमी दरामध्ये मिळालं, विथ पूर्ण अम्युनिटीज मिळाल्या.
लेट भेटलं पण खूप भारी भेटलं.
हो, अ, खूप साऱ्या सायकल्स आहेत खेळायला, फोटोशूटसाठी चांगले लोकेशन्स आहे, स्विमिंग पूल आहे, छानसं हॉटेशन आहे, हॉटेल म्हणजे नाही का मध्ये खूप सुंदर त्यांनी अम्युनिटीज दिल्यात.
गेम्स आहेत, गेम्स आहेत, बंगलो आहेत, रूम आहेत
आणि आम्ही दोन रूम बुक केलेले आहेत. तर एका ह्याच्यामध्ये आम्ही सगळे आहोत लेडीज लेडीज आणि आनंद आणि मारुती एका ह्याच्यात आहे. नेहमीप्रमाणे मारू मारुती आम्हाला सर्वेसाठी खूप मदत करतोय आणि यावेळेस पण त्यांना मदत केली आहे. आणि चांगले चांगले गावं आता आम्हाला मिळतील. आम्ही गावांमध्ये जाऊन भेटलेलो आहोत, बोललेलो आहोत. तर बघूया.
आणि इकडं इंडोर गेम्स पण आहे आणि आउटडोअर पण आहेत.
हम्म. तर काव्याला माझ्या व्लॉगमध्ये येऊन खूप बोलावं असं वाटते, कारण तिला झळकायचं या व्लॉगमध्ये. तर काव्यासाठी तुम्ही ह्याला नक्की लाईक करा आवडल्यास तिच्या बोलण्याला नक्की. आणि उद्या सकाळी आम्ही ना तुम्हाला हे पूर्ण रिसॉर्ट आम्ही दाखवणार आहोत, मी आणि काव्या.
Like
तर
like share subscribe please.
आणि ना विशेष म्हणजे हे रिसॉर्ट खूप सुंदर आहे बरं का. आम्ही ना उद्या सकाळी आम्ही आल्या आल्या आम्ही खरं तर इथं स्विमिंग केली आहे आणि स्विमिंग केल्यानंतर आता आम्ही फारच ग्लो करतोय, फारच सुंदर दिसत होतो.
स्पेशली फॅमिलीसाठी खूप चांगलं.
चांगलं
आणि येताना उन्हाळा असून ते हिवाळा असून ते का पावसाळा, जॅकेट घेऊन
या.
कारण हे महाबळेश्वर आहे आणि खूप सारी थंडी आहे इथं. आम्ही आता फोटो आम्ही मुद्दामच आता आम्हाला उद्या हे ड्रेस घालायचे होते, परंतु आज आम्ही खाली येऊन छानपैकी फोटोशूट केला, कारण इतकी धुक्याच्या अशा लाटा येत होत्या, म्हणजे ढग आहेत सगळे आणि ते असे येत होते.
तिथे मी पण काचीचा पिक्चर असते आणि मुलगी बघत होती.
बस तसं छान असं थंडीच्या ठिकाणी हे रिसॉर्ट आहे. तर तुम्ही या नक्की, आम्ही पण तुम्हाला ह्याचा ॲड्रेस किंवा लोकेशन मिळालं तर आम्ही नक्की खाली टाकू.
आणि एक एक झोका इतका भारी आहे मुलांसाठी.
आणि हम्म आणि तो झोका पण मी उद्या दाखवेल तुम्हाला, ठीक आहे. तर असं हम्म तर आता आमचं जेवण झालेलं आहे.
मी तर अख्खा टूर करेल ना.
आता आम्ही मस्त एकदम फुल जेवण केले.
हव्यात बसलेले बारा वाजलेत, साडेबारा वाजलेत.
खूप थंडी वाजतीये इथं आणि काही नाही, साडेबारा वाजले किती वाजले. <laughs> तर अशा प्रकारे आमचा हा आजचा खरं तर व्लॉग होता. आणि उद्या आम्ही मी तुम्हाला ह्या पूर्ण रिसॉर्टची टूर दाखवेल आणि उद्याचा व्लॉग मी उद्या शूट करेल, उद्याच टाकेल.
आणि येताना रॅकेट पण घेऊन या.
आणि आणि विशेष म्हणजे अजून काय बरं सांगायचं राहिलं तुम्हाला, हां तर आम्ही ना मोजकेच कपडे घेऊन आलो होतो, पण आम्हाला आल्यानंतर समजलं की इथं छान स्विमिंग आहे. आम्ही आल्यानंतर पुन्हा स्विमिंग केली आणि मग कपडे कमी पडले, ते येताना जरा चार कपडे जास्तच घेऊन या.
साधना ती ओढणी.
आणि स्वस्त आणि मस्त दरात आम्हाला खरं तर हे रिसॉर्ट मिळाले.
दोघी घ्या ओढणी.
<clears throat> शक्यतो हा व्लॉग मी आज आमच्या हॉटेलची रूम दाखवून एंड करण्याचा प्रयत्न करते आणि उद्या सकाळी मग आम्हाला ह्या रिसॉर्टची पूर्ण टूर करून मग आमचा उद्याचा दिवस आम्ही सेकंड ब्लॉगमध्ये टाकू.
थांब, मी टूर करते थोडस. बघू.
तर महाबळेश्वरचा हा पहिला ब्लॉग आपण इथंच एंड करून रूमची आम्ही तुम्हाला टूर करवतो आणि नंतर मग एंड करतो, ठीक आहे.
Please like, share, subscribe please.